नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आपल्या आयुष्यामध्ये खूप श्रीमंती येण्यासाठी किंवा आपल्या घरातील गरिबी दूर होण्यासाठी, आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होण्यासाठी, घरामध्ये पैसा टिकून राहावा यासाठी आपल्याला फक्त एक मिठाचा खडा एका ठिकाणी ठेवायचा आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मीठ हे देवाचे प्रतीक मानले जाते, कारण की मिठामुळे नकारात्मकता ऊर्जा दूर करण्यासाठी मिठाचे पाणी घरामध्ये शिंपडतात. तर मग आपण दररोज ज्यावेळेस घरामध्ये पाणी शिंपडतो किंवा घराबाहेर वगैरे पाणी शिंपडत असतो तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला जे मीठ असतं म्हणजे सा बारीक मीठ न टाकता खडा मीठ घ्यायचं आहे. आपल्याला अगोदरच घरी आणून ठेवायचं आहे आणि खडा मीठ आपल्याला मग त्या पाण्यामध्ये टाकून मग फरशी वगैरे पुसत असाल तर त्यावेळेस मग त्यामध्ये मीठ टाकून मग फरशी पुसायची आहे. आणि घराच्या बाहेर ज्यावेळेस पाणी आपण शिंपडतो त्यावेळेस पण आपल्याला मीठ टाकूनच पाणी शिंपडायचं आहे. आता मीठ हे हातामध्ये ठेवून प्रार्थना केल्यास ती अधिक प्रभावी ठरते, कारण की जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपली पूर्ण होते. म्हणून मग मिठाला देवता मानले जाते. लक्ष्मीचा जन्म समुद्र मंथनातून झाला, त्यामुळे मग मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनातूनच झालेली आहे. आता मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते, म्हणून मग आपण मिठाने नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते. म्हणून घरामध्ये आपण कोणतेही अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर त्यावेळेस मग आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण मिठाचं पाणी वगैरे शिंपडायचं आहे. घरामध्ये सुख समृद्धी येते. मीठ हे आलेला पैसा घरात टिकून ठेवत असतं, म्हणून मग घरामध्ये पैसा टिकून राहतो. जर घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर एक मिठाचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता काही घरामध्ये काय होतं की वास्तुदोष निर्माण होतो, पितृदोष असेल तर मग घराची प्रगती होत नसते. म्हणून मग त्यावेळेस आपण भरपूर सेवा उपाय करत असतो, पण पाहिजे तसं आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घराची प्रगती होत नाही. जर घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष निर्माण असेल तर मग त्यावेळेस मग आपल्या घराची प्रगती होत नाही. तर मग मिठाचा उपाय करू शकता, कारण की यामुळे पण काय होतं की वास्तुदोष असेल तर मग दूर होते आणि पितृदोष पण दूर होतो. म्हणून मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता आपण मिठाचा उपाय केल्यानंतर आपण मीठ तर हे जेवणा जेवणातच नाही तर घरातील आर्थिक समस्यासुद्धा दूर करण्यासाठी मिठाचा वापर सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, मिठाशिवाय आपण कोणताही पदार्थ बेचव लागतो हे तर सगळ्यांना माहितीच आहे. कारण की आपण जर कोणत्या भाजीमध्ये म्हणा किंवा भात वगैरे बनवत असेल किंवा कोणताही पदार्थ असेल तर त्यामध्ये जर आपण मीठ न टाकता खाल्लं तर मग ते प तो पदार्थ आपल्याला बेचव लागत असतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक काचेची बॉटल घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एक ग्लास घेतलात तरीही चालेल, पण तो काचेचाच घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पिण्याचं जे पाणी असतं आपल्या घरातलं, आपण जे पण पाणी प्यायला घेतो ते पाणी मग आपल्याला त्या ग्लासामध्ये किंवा बाटली घेतली असेल तर त्या बॉटलमध्ये आपल्याला ते पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की खडा मीठ नाही आहे आमच्याकडे, मग बारीक मीठ टाकलं तर चालेल का? तर नाही, मग त्यासाठी तुम्ही खडा मीठच विकत घेऊन या आणि मगच नंतर हा उपाय करू शकता तुम्ही. त्यामध्ये एक चमचाभर खडा मीठ टाकायचं आहे आणि जर तुमच्याकडे नसेल, जर नाहीच भेटलं तुमच्या तिथे जवळपास कुठेच, तरच मग तुम्ही बारीक मीठ टाकू शकता. जर भेटलं तर मग आवर्जून तुम्ही आणायचं आहे. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर हे जे पाणी आहे म्हणजे ग्लास भरून ठेवलेले किंवा मग तुम्ही जर बॉटल घेतली तर बॉटल भरलेलं, तर ते पाणी आपल्याला काय करायचं आहे, स्वयंपाकघरामध्ये आपल्याला सात दिवसासाठी ठेवायचं आहे. आणि नंतर मग हे पाणी आपल्याला काय करायचं आहे, तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. असे केल्यामुळे काही दिवसातच काय होतं की आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होतात, तसेच देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. म्हणून मग हा आपल्याला एक आप उपाय आवर्जून करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, एक ग्लासमध्ये पाणी किंवा मीठ मिक्स करून ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण एक ग्लास किंवा बॉटल घेतली आहे त्याचप्रमाणे एका ग्लासामध्ये पाणी आणि मीठ मिक्स करून ठेवायचं आहे. हे घराच्या घर नैर नैऋत्य दिशेला ठेवायचं आहे. हे पाणी इतर पंधरा दिवसांनी बदलायचं आहे, ज्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत तर त्या समस्या दूर होतात. आता घरामध्ये भरपूर समस्या असतात, असं जगामध्ये कोणीही सुखी नाही की त्या व्यक्तीला समस्या अडचणी घरामध्ये नाही आहेत. प्रत्येकाला पैशाच्याच अडचणी असतील असे नाही किंवा इतरसुद्धा घरामध्ये अडचणी असतात. त्याचप्रमाणे मग घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर मग त्यावेळेस आपल्याला काय होतं की गरिबी दूर होत नाही किंवा एखाद्या व्यक्तीला सतत आजारपण आहे ते आजारपण बरं होत नाही. तर घर पुसून घेताना ज्यावेळेस आपण घर स्वच्छ वगैरे करतो म्हणजे फरशी पुसून घेत असताना पाण्यामध्ये मीठ टाकून घर पुसून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. आणि मग म्हणून आठवड्यातून एकदा तरी आपण पाण्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसायची आहे. आता आपण तर दररोजच फरशी पुसत असतो, पण दररोज फरशी पुसत असताना जर तुम्हाला दररोज मीठ टाकणं शक्य होत नसेल तर तुम्ही आठवड्यातून एक दिवस तरी आवर्जून त्यामध्ये मीठ टाकून फरशी पुसायचं आहे.
असे केल्यामुळे काय होतं, आपल्या घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते, घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. आणि शनिवारच्या दिवशी आवर्जून अशा पद्धतीने आपल्याला फरशी पुसायची आहे. म्हणजेच की शनिवारच्या दिवशी खडा मीठ टाकून पाण्यामध्ये फरशी पुसायची आहे. इतर दिवशी जर तुम्हाला नाही शक्य झालं तर शनिवारी आवर्जून पुसायची आहे. सतत मानसिक त्रास होत असेल किंवा ताणतणाव असेल किंवा मग अंग जड पडल्यासारखे वाटत असेल तर कोणतीही कामं करण्याची इच्छा होत नसेल, असं बऱ्याच जणांना होतं, अशी इच्छा होत नसेल तर मग पाण्यामध्ये मीठ घालून आंघोळ करायचं आहे. आता ज्या व्यक्तीला असा त्रास होत असेल, महिला असेल किंवा पुरुष असेल किंवा लहान असेल किंवा मोठा मुलगा मुलगी कोणीही असेल, तर त्या व्यक्तीला काय करायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडंसं खडा मीठ घालून मग ते आंघोळ केल्यामुळे यामुळे काय होतं की मानसिक शांतता मिळत असते आणि त्या व्यक्तीचा जो ताणतणाव आहे तर तो ताणतणाव पण कमी होतो. घरात सतत वादविवाद भांडणं होत असतील, नातेसंबंध खराब असेल तर त्यावेळेस मग आपल्याला एक उपाय करायचा आहे. एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये सेंदव मीठ जे आहे तर ते सेंदव मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि ते मग घरामध्ये बेडरूममध्ये ठेवायचं आहे. फक्त सेंदव मीठच टाकतात, पाणी टाकायचं नाही. जेव्हा हे फक्त मीठच बेडरूममध्ये ठेवतात तेव्हा मग काय होतं की घरातील नातेसंबंध जे आहेत तर ते चांगले राहतात. आता ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ज्यावेळेस आपण काचेचा ग्लास घेतला आहे त्यामध्ये पाणी न टाकता फक्त सेंदव मीठच टाकायचं आहे आणि मग हा ग्लास आपल्याला बेडरूममध्ये ठेवायचा आहे. तर नातेसंबंध चांगले राहतात, वादविवाद दूर होत असतात, म्हणून मग घरामधील नकारात्मकता दूर होते. घरामध्ये सतत नकारात्मकता असेल किंवा सतत एखादी व्यक्ती वाईट बोलत असेल घरामध्ये तर शनिवारच्या दिवशी काय करायचं आहे, घरावरून एक ते सात वेळा उतरवून घराच्या बाहेर फेकायचं आहे. म्हणजेच की मीठ घ्यायचं आहे आपल्याला मूठभर किंवा मग चमच्याभर तुम्ही तुमच्या हातामध्ये मीठ घेऊ शकता आणि एक ते सात वेळा असं घरावरून उतरवायचं आहे आणि घराच्या बाहेर फेकायचं आहे. असे केल्यामुळे काय होतं की घरामधील जी ज्या व्यक्तीतील नकारात्मकता आहे किंवा मग नकारात्मकता घरामध्ये असेल तर त्यावेळेस ती नकारात्मकता दूर होते. तर हे जे मिठाचे उपाय आहेत तर तुमच्या घरातील ज्या पण कोणत्या अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी हा मिठाचा उपाय आवर्जून करायचा आहे. आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.